नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 मार्च सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण कालच्या दिवसात तापमान पाहिलं तर राज्यात सर्वाधिक अकोला येथे 39.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. त्याखालोखाली सोलापूर 39.4, नंदुरबार 39.2, सांगली 39 अंश सेल्सिअस. म्हणजे हे जे काय शहर आहे ते तापलेले आहेत. चंद्रपूर 38 अंश सेल्सिअस. म्हणजे विदर्भातही आणि उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा आता तापमानवाढ ही पाहायला मिळते. बाकी जिल्ह्यांचं तापमान तुम्ही त्या जिल्ह्याच्या मॅपवरती पाहू शकता. यानंतर सध्याची जर स्थिती पाहिली तर सध्या एक कमी शक्तिशाली पश्चिमी आवर्त हिमालयावरती आलेला आहे. वाऱ्याची दिशा बदललेली आहे आणि हिमालयावरती पाऊस किंवा बर्फवृष्टी सक्रिय आहे. बाकी राज्यात दक्षिण पूर्वेकडून वारे वाहत आहेत, त्यातल्या त्यात दक्षिण मध्य महाराष्ट्रात वाऱ्याचा वेग वाढला आहे. त्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्रात थोडासा उन्हाचा चटाका जो आहे तो कडका आहे तो थोडासा कमी जाणवत आहे वाऱ्याच्या वेगवान वाऱ्यामुळे. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी तापमानात वाढ ही विशेष करून दिसू लागली. उद्या जर पाहिली शक्यता तर पावसाची शक्यता नाही, मात्र तापमान वाढ ही उद्यासुद्धा कायम राहील. जर आपण पाहिलं तर उद्या जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अकोला या पट्ट्यामध्ये तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पालघर, ठाण्याचे अंतर्गत भाग आहेत, या ठिकाणचं तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहू शकते. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे अंतर्गत भाग आहेत किनारपट्टीपासून दूर, या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याचा अंदाज आहे. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूरचा भाग आहे, अमरावती, वर्धा आहे, बुलढाण्याचे भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा तापमान वाढ दिसते. तापमान साधारणतः 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. सोलापूरमध्ये सुद्धा 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. सांगलीमध्ये सुद्धा 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. बाकी राहिलेले पुणे, सातारा, सोलापूरचे थोडेसे राहिलेले भाग या पट्ट्यामध्ये जो दक्षिणेकडील भाग आहे किंवा इकडे अतिपूर्वेकडील भंडारा गोंदियाचा थोडासा भाग आहे, या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस म्हणजे बाकीच्या महाराष्ट्राच्या तुलनेत या ठिकाणी तापमान थोडंसं कमी पाहायला मिळेल. आणि जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट येण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर या ठिकाणी ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि राज्यात पुढील 2 ते 3 दिवस अकोला, चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी उष्णतेची लाट येईल. त्यासोबतच जळगाव, धुळे, नंदुरबारकडे सुद्धा 1-2 दिवस उष्णतेची लाट ही पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.